नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या धार्मिक आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण पाहत आहोत रुक्मिणी स्वयंवर अध्याय 8वा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मूकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतित तोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. तर आता मागील अध्यायाच्या अनुसंधाने श्रीकृष्णानं रुक्मिणी पळवली. ती आली, त्याच्या गळ्यामध्ये माळ घातली, त्यानं तिला उचलून रथामध्ये ठेवली. तिथं तो अध्याय समाप्त झाला होता. रिगोणी जंबुका माझारी आपुला भागने केसरी तैसी वेढिली महावीरी नेली नोवरी श्रीकृष्णे. सांगा तिने जीवे भावे जडल्या होत्या भीमकी सवे त्या तेजुनी श्रीकृष्ण देवे नेली निज भावे भीमकी. आंधण्या अविद्येच्या दासी मोहममतेच्या सखियासी सांडून नेले भीमकीसी उक्सा बुक्सी स्पंदत त्या. सुडावित नेली वधू लाजिंदला अभिमानिया बंधू अपूर्ण कामे उपजे क्रोधू तैसा मागधू धाविंदला. कोणी नेले गे नोवरीसी एरी म्हणत लाज नाही तुम्हासी राखो आलेत भीमकीसी शेखी आम्हासी पुसता. जळो तुमचे दादलेपण नपुसका होणी अतिहीन वृथा गेली अंगवण काय वदन दाविता. आता ते श्लोक आहे. गरुडध्वजे जळके झासी. आता त्याला विचारलं ना त्याने रुक्मिणी, कुणी नेली कुणी नेली रुक्मिणी, तर या सांगू लागल्या कसं. गरुडध्वज जळके जासी तोडर गरजे गरजे चरणासी विजू खिळली मेखलेसी तैसा कासेसी पितांबर. टिळक रेखिला पिवळा मुकुट कुंडले वनमाळा डोळस सुंदर सावळा भीमक बाळा तेने नेली. म्हणजे जसं काय जंबूक म्हणजे कोल्हा, कोल्ह्यामध्ये शिरून वाघानं जसा सिंहाने आपला भाग नेलेला आहे, केसरी म्हणजे सिंह, तसं ह्या अनेक महावीरांनी जिला वेढून एकदम आणली होती दर्शनासाठी त्या सगळ्यातून काढून त्यानं रुक्मिणीला घेऊन गेला आहे. सभोवती दासी होत्या, सांगातिणी होत्या जीवे भावे, त्या जशा काही अविद्येच्या दासी होत्या आंदणाल्या.
त्यांना माया मोह ममता सगळं होतं, ते सगळं सांडलं आणि फक्त भीमकीला काढून नेली. मग त्या उकसाबुक्सीच पुंजायला लागल्या, रडायला लागल्या की तुमच्या सुडावर नेली म्हणे त्याने. तर तो बंधूला लाज वाटली, अपूर्ण काम राहिलं हातातलं. मग आला मोठी तलवार उपसून मागून आणि म्हणला कोणी नेली, कोणी नेली? तर त्या म्हणतात तुला लाज कशी वाटत नाही, आता आलायस म्हणे सगळं झाल्यावर, जळ तुझं दादले पण, जळ तुझं भाऊ, दादला म्हणजे दादूला, दादला नाही, दादूला म्हणजे भाऊ, जळ तुझे दादले पण. मग त्या वर्णन कसं करतात की ज्याच्या रथावर गरुड ध्वज आहे, ज्याच्या पायामध्ये तोडर गरजे म्हणजे मोठे ते तोडर असे वाजतात त्याच्या पायातले, त्याच्या पितांबर असा आहे की जशा हजारो विजांनी त्याचा चमकदारपणा आणि पिवळेपणा काढून पितांबर बनवला आहे. कपाळावरती केशराचा टिळा लावलेला आहे, मुकुटमंडळे आहेत कानामध्ये, वनमाळा आहेत गळ्यामध्ये, असा सुंदर सावळा त्यानं तुमची बहीण घेऊन गेला भीमक बाळा. मागध म्हणे गेली वाटीव, धैर्य गांभीर्य वैभव, आले ती रण तुम्हा लावीन ख्याती, धनुष्य हाती वाहिली. दोन्ही सैन्या झाली भेटी, ओढल्या धनुष्याच्या मुष्टी, होत बाणांची पैवृष्टी, कुर्म पृष्ठी कापतसे. तडक फुटले एकसरे, भिंडीमाळाचे पागोरे, वीरगर्जती हुंकारे, रणतुरे लागली, पायीचे लोटले पायावरी, असिवार असिवारावरी, वीर पडखळले वीरी, परस्परे हाणती. गज आदळले गजासी, महावंत महावंतासी, शस्त्रे ओढविती शस्त्रासी, घाई घाई निवारण. ओढणे आदळती ओढना, बाण सुटती सणासणा, खडगे वाजती खणाखणा, काह कंदना मांडिली. ऐसा वीर राहे साये, मागे न ठेविती पाये, माथा वाजिती धाये, रुधिर वाहे भडभडा. शस्त्रे सुटती हातीची, कटरा काढती माझीची, उदरे फोडती गजाची, वीर पायाचे चवताळती. ओढण उचलोन या ठाई, वारू तोडले पायी, वीर पाडोन या भुई, आडाऊ पायी भिडती. भातडीचे सरले शर, धनुष्यदंडे महावीर, जोडून पाडती अपार, घोर कंदर मांडले. लाथा हाणोनिया गजाते, झोटी धरुनिया महावंताते, तळी आणूनिया त्याते, घाई आते काढती, घाये पाडती गजाते, उपडून घेती गजदंताते, धावून हाणती रथाते, एकची घाये शतचूर्ण. घाई मातले महावीर, वळती अंतरबाळाचे भार, तरी धावती समोर, थोर थोर पाळती. मग काय झालं, मागद आले पळत.
मागजमले गेली वाटीव, धैर्य गांभीर वैभव, यशकीर्तीची राणीव नेली सर्व यादवी. दिगदिग ज्याले पण जीवाचे, आता येथून परतणे कैचे, गोवळी यश नेले आमुचे, म्हणून कवणे बांधिली, म्हणून कवचे बांधिली. पाठीची हिरून नेली भाज, याऊनी थोर कवण लाज, करे निर्वाणीची झुंज, म्हणून पैज घेतली. वीर वळंगले अश्वावरी, नाचती तिन्ही पायावरी, हो हो मामा जी जी कारी, यावा स्वारी दाविला. पुढे पायांचे मोगर, आढाऊ चालती गंभीर, सेले साबळे कोतेकर, धनुर्धर पायाचे. रथ जोडले एकवट, वरी चढले वीर उद्धट, गडगडले चक्रवाट, रजे अंबर कोंदले. घोडिया बांधली मोहाळी, कंगन टोप रागावळी, पाखरा झळकती तेजाळी, आरसे तळी लाविले. दोही भाई कुंजर थाट, गदगलित गजघट, दाती लोहबंद तिखट, वीरसुभट वळंगले. एक चढले उंटावरी, एक चढले अश्वावरी, एक चढले खेचरी, वीर भारी गर्जती. शस्त्रे झळकताती कैसी, प्रलय काळीची विजू जैसी, मेघ गर्जती आकाशी, तैसा गजाशी गडगंज. आम्ही प्रचंड धनुर्वाडे, रणकर्कशे रणगाडे, नवरी नेवणी आम्हा पुढे, कोणीकडे पळतील. निशांत राहिटल्या भेरी, खाखाईल्या रणमोहरी, सिंहनाद केला विरी, उपरा उपरी धाविंदले. शस्त्रासी सन्नद्ध सबळ, मिनले महावीर सकळ, धाविंदले उताबेळ, यादव दळ ठाकले. अवघे मिळून दिली हाक, कृष्णा दावी मुख, भीमकी पावली ते सुख, जनी देख मानसी. सांडी सांडी भीमकीचा संग, अबद्ध बांधी जसी निलाग, आला कोपिष्टांचा लाग, पडेल पांग दुजियाचा. एकला एकट होतासी, तै तू कोणा नाटोपसी, स्त्री लोभे अडकलासी, सापडलासी वैरिया. तू हृदय शून्य विवेकी, दुजिया ते निसो शेकी, तुझ मिनले जे विवेकी, ते तुआ वृत्ती शून्य पै केले. अविचारता एकाएकी, चोरली परात्पर भीमकी, तव तीन जिरे ही लोकी, विरी कार्मुके वाहिली. अविद्या चोरली चंद्रावळी, विद्या पेंदी ते गोवळी, तै नेऊ पासी भीमक बाळी, आसुरी फळी मांडिली. मग आता काय म्हणू लागले, हिला नेली म्हणजे एक प्रकारे आपली यश, कीर्ती, धैर्य, वैभव सगळं आपलं घेऊन गेले. आपल्या जगण्यात काय अर्थ आहे का? धिक्कार आहे आपल्या जगण्याचा. आता इथून काय असं परतायचं नाही. आपलं यश कोणी नेलं तर गोवळ्याने चोरून नेलं. पाठची बहीण काढून नेली म्हणजे काय, ह्याहून कुठं लाज आहे का आम्हाला मोठे जीवाला? आता निर्वाणीची झुंज करायची म्हणून सगळ्यांनी पैज घेतली. मग घोड्यावरचे घोडेस्वार घोड्यावर चढले. हो हो मामा जीजी म्हणजे कसं त्या घोड्याला हा हा हो हो करून घोडं पार पायावरच नाचत होते. मग सगळे चढले. पुढं पायाचे पाय चालू लागले, हत्तीचे हत्तीवरती बसले.
मग त्या हत्तींना कुंजर घंटा आहेत दोन्ही बाजूला, पाखरा घोड्यांवर पाखरा म्हणजे काय झुली टाकलेल्या आहेत, त्या झुलीला आरसे बिरसे झळकत आहेत. आणखीन हातामध्ये कंगणं, डोक्यावरती जे टोप असं सगळं चालू आहे. आणखीन मग कोणी उंटावर चढले, कोणी खेचरावर चढले, कोणी हत्तीवर चढले. हत्तींच्या दातांना लोखंडी असे मोठे ते हे लावून ठेवल्यात त्यांनी माळा बिळा दंताला त्यांच्या, आणि चाललेत घेऊन सगळेजण. मग गेले तिथं आणि आवाज दिला की कृष्णा पळतोस काय असा, तुझं मुख दाखव. आता इथं यांनी दुसऱ्या अर्थाने घेतलंय की तुझं मुख दाखव, जे सुख भीमकीला मिळालं म्हणजे रुक्मिणीला, ते सुख आम्हाला देखील मिळू दे, एकदा फिरून तुझं चेहरा दाखव आम्हाला, असा त्याचा अर्थ. आणि कुठे सापडत नाहीस कधी म्हणे, सगळ्यांना एकटा भारी पडतोस, पण आज मात्र स्त्रीच्या लोभामध्ये कसा अडकलास आणि कसा सापडलास म्हणे, आता काय तुला आम्ही सोडत नाही. आणि जसं काय ती आम्ही आता तुला सगळे मिळून परत जाऊनच देणार नाही असं म्हणून ह्या असुर लोकांनी सगळ्या एक फळी म्हणजे एक असं अशी अभेद्य भिंत तयार केली की कुठून ह्याला निसटता कामा नये, आणि त्याच्या अंगावरती धावून गेले. न करिता रे उवेडा, केवी जाऊ पाशी पुढा, पळू नको घरा परत भेडा, होई गाडा वीरवृत्ती. गोगौरस मंथन करता, चोरीशी सारांश नवनीता, तैसेच नेहू पासी राजदुहिता, बहुत झुंजता ते नये. यापरी तू गोवळा जाण, आता करी शहाणपण, भीमकी सांडून वाचवी प्राण, जीवदान तुझ दिदले. जैसे अहंकाराचे दुर्ग, तैसे आले चतुरंग, भीतरी वीर अनेक कामक्रोधादी खवळले. महामोहाचे मेवडे, तैसे सैन्य आले पुढे, कृष्णबोधाचे निजगडे, यादव गाढे परतले. भीमकी आयशा नेणो किती, कृष्णे वरल्या अनंत शक्ती, तुम्हा मशकाचा पाड किती, वेगी दळपती परतला. पळता जन्म गेले तुमचे, बोल बोलता नाके उंचे, आताची जाणवेल साचे, बहुबोलाचे फळ काय. 17 वेळ पळाले ती, निर्लज्ज मागुती आले ती. रणे तुम्हा लावीन ख्याती, धनुष्य हाती वाहिली. कृष्णाला म्हणतात ते काय दही दूध लोणी चोरण्या एवढं सोपं नाही हो, तो आमची भीमकी घेऊन पळालायस, तर तुझ्याकडं काही पुरुषार्थ असेल तर पाठीमागे फिर आणि हातात शस्त्र घेऊन आमच्याशी लढाई कर. आता हे सगळे काम क्रोधाचे खवळलेले मोठे वीर, आणि त्याच्या पुढं कृष्ण म्हणजे काय आहे तर सौम्य शांत असं त्यांच्या हेच आहेत, वृत्ती आहेत एक प्रकारच्या, की ज्या हा शांत करणार आहे. त्याला सांगतात अजून पण तुला आम्ही जीवदान देतो, भीमकीला सांड म्हणजे तिला सोड आणि तू पळून जा, आम्ही तुला सोडतो, तुला काय झुंजायला येत नाही, तू नुसता पळणार आहेस, पळपुट आहेस वगैरे वगैरे.
मग त्याचे यादव सैन्य फिरलं माघारी. मग ते म्हणे, अरे ह्या भीमकीसारख्या अशा किती अनंत शक्ती त्याने आत्तापर्यंत वरल्या आहेत, त्यांच्याशी लग्न केले आहेत अशा अनंत शक्तीशी, तर तुम्ही चिलटं म्हणजे काय रे? आता तुमचा तर पळता पळता जन्म गेला, 17 वेळ पळाले ती परी निर्लज्ज मागवते आलेत. कारण आतापर्यंत तो जरासंध 17 वेळा गेला होता ना मथुरेवर हल्ला करायला आणि 17 वेळा त्याला पळवून लावला होता परत माघारी, तरी तुम्ही निर्लज्ज आहात म्हणे, आणि कसे आलात पुन्हा पुन्हा लढायला? मग इथं सगळे एकमेकावरती वीराला वीर भिडले लढायला. असिवारासी असिवार म्हणजे तलवारीशी तलवार, धनुष्यबाणाशी धनुष्यबाण, पायी लढणारे पायी, हत्तीवरचे हत्तीवर, घोड्यावरचे घोड्यावर, असे एकमेकाशी सगळे लढू लागले. आणि भिंडीवाळा म्हणजे ते शस्त्र एक असा गोळा असतो पुढं मोठा आणि मागं त्याला अशी चेन असते, ते गोल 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 फिरून आपटवायचा कुठेतरी असं आपल्या आजूबाजूने फिरून समोरच्याच्या डोक्यात टाकायचा किंवा हत्तीवर मारायचा, घोड्यावर मारायचा. ओढण म्हणजे ढाल आहे, मग ती असं ओढण पुढं करते, एकमेकावर ढालीवर ढाल आदळतायत, बाण सुटतायत सणासणा, खडगं वाजतायत खणाखणा, आणि अशी ती मोठी लढाई चाललेली आहे. कुणाची आतडी बाहेर काढली, कमरेच्या कट्यारी बाहेर काढल्या, घोडे आपटले, घोड्यांची आतडी बाहेर काढले. बिचारे प्राण्यांना ह्यांच्यासाठी लग्न करणार कृष्ण रुक्मिणी आणि जीव द्यायचा बाकीच्यांनी, बाकी वीरांनी, घोड्यांनी, हत्तीने, बिचाऱ्यांनी. हत्तींचे दात ओढून काढले, त्या दातानं हत्तीच्या एकमेकाला मारू लागले. मुळे हत्तीचं दात हे मोठं शस्त्र आहे बरं. श्रीकृष्ण जेव्हा तिकडे मथुरेत गेले कंसाला मारायला कृष्ण बळीराम, तेव्हा त्या कुवले हत्तीचे दातच घेतले उपडून त्यांनी, त्या दातानेच त्यांनी पहिला हल्ला केला होता. हत्तीच्या दातामध्ये अशी शक्ती आहे. मग अशी एक एक महावीर एकमेकाला आवाज देऊन बोलायला लागले, ये ये तुला बघतो, ये लढायला तुला बघतो, असं ते चालू होतं. कृष्ण बळे यादव गाडे, रणी लोटली या पुढे, देखोनी मागध धनुर्वाडे, कोपे वेगाडे उठावले. हाक दिदली महावीरी, बाण सुटले एकसरी, यादव सैन्याचा महागिरी, शरधारी झाकोळला. आमच्या बाणाचे लाघव, आजी पावले यादव, धावा धावा चला सर्व, आले गौरव आम्हासी. देखोनी वैरियाचा वरवळा, देखोनी वैरियाचा वरवळा, कापिंदली भीमक बाळा, नाश होईल दोन्ही कुळा, बोल कपाळा लागेल. दीरभावे पडतील रणी, सासुरा होईल हे टाळणी, कैची आणली हे वैरिणी, धड कोणी न बोलती. सखे बंधू पडतील रणी, दुःखे फुटेल जननी, माहेर तुटेल तेथुनी, मुख कैसे दाखवावे. कृष्ण पावली या पुढे, कैसे मांडले साकडे, कठीण ओढवले दोन्हीकडे, कपाळ कुडे माझेची. थोर ओढवले दुस्तर, तुटले सासुरे माहेर, कृष्णा वेगळा न दिसे थार, पाहिले वक्र हरीचे. देखोनी हा सिंधला वनमाळी, भिवू नको वो वेल्लाळी, यादव उठवले महाबळी, रणकंदळी करतील.
तुझे धीरभावे रणी शत्रू भेदतील बाणी, धडमुंडांकित धरणी अर्धक्षणी करतील. यादव बळी थोर थोर परतले जे महावीर, परिसा नावे सादर सविस्तर सांगेन. वीरा मुख्य हलायुध अक्रूर कृतवर्मा आणि गद, सारण सात्विक सन्नद चक्रदेव महावीर. सात्यकी अतिदांत श्वफल्क वीरबाहू आणि महाकंक वीरकंक, इतके करुणी देख वीरानेक यदुभरी. हरिवंशी यादव वीर सांगितले जी अपार, तितकांधर्वे विस्तार कथा अपार वाढेल. मग काय झालं, मागधांनी एवढे बाणाचा मोठा मारा केला की जसा काय बाणाचा पाऊसच पडला आहे आणि त्याच्यामध्ये काय दिसेनातच, ते यादवाचं सैन्य पूर्ण झाकोळून गेलं ढग उतरावे तसं बाणाचे, आणि हाहाकार माजला. मग काय म्हणू लागले, आज यादव सगळे म्हणे आमच्या बाणामध्ये चांगले अडकले आहेत, धावा धावा, आपल्याला आता यश आलं आहे, गौरव आला आहे. आता हे पाहून वैऱ्याचा हा चढता काळ पाहून भीमकी घाबरली. आता म्हणली दोन्ही कुळाचा नाश होईल माझा आणि माझ्या कपाळी बोळ लागेल. इकडं दीर भावे पडले, म्हणजे दीर भाऊ पडले तर सासऱ्यामध्ये हेटाळणी करतील माझी, कशी वैरीण आणली की हिनं एवढे लोक मारले. बरं इकडे भाऊ पडला तर आईचं हृदय दुःखाने फुटल आणि तिचं माहेर माझं तुटल. आता आता मी काय करू म्हणे, कृष्ण तर मला मिळाला पण त्याच्यापुढे एवढं मोठं म्हणे संकट पडलेलं आहे, तर माझं नशीबच खोटं आहे, माझंच कपाळ कुडं आहे असं म्हणायला लागले. आता कृष्णापेक्षा मला दुसरा काही थारा दिसत नाही. आणि त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं, मग तो हसला, त्याला हिच्या मनीची बात समजली. म्हणला भीमक बाळी घाबरू नकोस, आता हे माझे सगळे यादव आहेत ना, हे आत्ता रणधुमाळी करतील सगळी आणि 5 क्षणामध्ये सगळ्यांची धडं मुंड्यावरनं खाली उतरतील, म्हणजे धड मुंडांकित म्हणजे मुंडी खाली आणि धड असं उभं किंवा बाजूला असं करतील. आता हिला ते पण नको होतं आणि हिला हे पण नको होतं. आता अनेक यादव वीर आहेत, त्यांची नावं अक्रूर आहे, कृतवर्मा आहे, मुख्य कोण आहे, बळीराम आहे, हलायुध, गद आहे, सारण आहे, सात्विक आहे, चक्रदेव आहे. आता हरिवंशामध्ये खूप आहे, तितके सगळे जर सांगितले तर म्हटले आमच्या ग्रंथाचा मोठा विस्तार होईल, म्हणून मी सगळ्यांची नावं काही सांगत नाही. दोन्ही पंचक आणि एक इतके येथे वीरनायक, एर एर असे सहाय्यक देख मुख्य चाळक बळीभद्र. अवघ्या श्रीकृष्णाचे बळ कृष्णबळे अतिप्रबळ, यादव उठावले सकळ सन्नद दळ करोनिया. परदळी अति दारुण वीर आले कोण कोण, त्याची गाडी अंगवण ते राजे जाण सांगिजेजी. जरेपासून जन्मला मोहो तैसा तो जरासंध पहाहो, वेगे उठावला महाबाहो सैन्य समुदावो लोटला. जरासंधा सवे प्रबळ राजे चालले सबळ, कोण कोण आले भूपाळ त्यांची नावे परियसा. शाल्व पौंड्रक विदुरथ बळे प्रबळ वक्रदंत या वीरांचा अद्भुत वेग न धरत पातले. गवेषण अंगवंग केशिक कारुष कलिंग हेही राजे जी अनेक बळे चांग उठावले. सकळ मुख्य जरासंध सबळ बळेसी मागध अवघे झाले सन्नद्ध दारुण युद्ध मांडिले. मग आता इकडून कोण आहेत? मूळ मुख्य जरासंध आहे. मग त्यानंतर शाल्व, पौंड्रक, विदुरथ, वक्रदंत, अंग वंग, कलिंग, गवेषण, केशिक इकडचे सगळे राजे या बाजून लढायला आले. आणि तिकडून हे मुख्य मुख्य दाखवले 5 जण आणि त्यांच्या हाताखाली तुकड्या होत्या अनेक पंचकाच्या. असे एकमेकाच्या जवळ आले आणि लढाईला चांगलाच आता त्यांच्यात जोर चढलेला आहे. इकडं मुख्य जरासंध आहे आणि इकडं मुख्य बळीभद्र आहे. चढला बळीभद्रासी रणमद, देखोन बोलला वीरगद, शौर्य वीर्य अतिविनोद, गोत्रसंबंध युद्धाचा. देवे जोडले युद्ध संपत्तीसी, एकलाची तू ने उपासी, स्वार्थी ऐसा कैसा होसी, वाटा आम्हासी पाहिजे. वीरविभाग तो प्रसिद्ध, माझा वाटा जरासंधू, सात्विक आमचा धाकटा बंधू, वक्रदंत त्यासी दिदला. पौंड्रक दिदला कृतवर्म्यासी, विदुरथ दिदला अक्रूरासी, एरा अवघे दिदले तुम्हासी, गोत्र जासी समजवे. कोणी विकल्प धरील चित्ती, संबंध याही अर्थार्थी, वाटा केला हाती निगुती, वीरवृत्ती नांदावे. दाया देखा दे आपुले, रणी देखाल खंगले भंगले, त्यासी पाहिजे सांभाळिले, धन जोडले त्या नाव. हासे आले बळीभद्रासी, टाळी पिटली टाळीसी, रणचतुर तू योद्धा होसी, म्हणून पोटासी धरियेला. एका जनार्दनी सन्नद, मिनले गद हलायुद्ध, कोपे खवळला जरासंध, दारुण युद्ध मांडिले. मग काय झालं, बळीभद्र तर एकदम आधी तो हलायु हेच आहे त्याचं नाव हलाधर, म्हणजे काय नांगरच टाकतो धरणीला तर गद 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 सगळी धरणी हलवतो, हलधर नाव आहे त्याचं. मग तो गद काय त्याला म्हणला, तू एकटाच कसा स्वार्थाने सगळा वाटा घेऊन जाशील रे युद्धाचा, आम्हाला पण काहीतरी पाहिजे, वीरविभाग तुझ्या एकट्याला नाही देणार आम्ही. म्हणजे कसं तू एकटाच लढाई करू नको, लढाई आम्हाला पण करायची, आम्हाला पण काहीतरी पाहिजेत. तर वीराचा विभाग काय आहे, एक एक तर तुला आम्ही जरासंध दिला, तू त्याच्याशी भांड. मग सात्विक आमचा लहान भाऊ आहे, त्याला आम्ही वक्रदंत दिला लढायला, पौंड्रक दिला कृतवर्म्याला, विदुरथ दिला अक्रूराला, असे एकेकाला एक एक वाटून दिले आहे. तर आपले गोत्र समजावे, मनात काय विकल्प धरू नका, काय लढाई करायची ती लढा. आणि एखादा आपलं खंगलं भंगलं गणी आपल्या रणामध्ये दिसलं तर त्याला मात्र सांभाळा, त्यालाच धन जोडलं असं म्हणतात. मग ते ऐकून बळीभद्र हसायला आला, टाळ्या पिटल्या, रणचतुर योद्धा आहेस म्हणे तू, की तू आम्हाला वाटप करून दिलंस, म्हणून त्याला जवळ धरला. आणि मग अशा रीतीने तिथं मोठं आता हलायुद्ध गदायुद्ध एक एक गोष्ट सुरू होणार आहे, ती आपण पुढच्या अध्यायामध्ये दारुण युद्ध पाहूया. इथे हा अध्याय समाप्त होत आहे.
आदो वसुदेव देवकी नंदनं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धन उद्धारणं कंसच्छेदनं कौरवादिहननं कुंती तनूजावनम् एतत् श्रीपुराण भागवत कथितं श्रीकृष्णलीलामृतम. राजाधिराज श्री गोपालकृष्ण महाराज की जय.